चरित्रे महान संगीत तज्ञांची या विषयाअंतर्गत आज आपण सतारवादक रविशंकर यांची माहिती घेणार आहोत. मैहरचे बाबा उस्ताद अल्लाउद्दीन खां यांचे प्रमुख शिष्य प्रख्यात नृत्यकार उदयशंकर यांचे भाऊ पंडित रविशंकर केवळ भारताचेच नव्हे तर जागतिक दर्जाचे सतारवादक आहेत. भारतीय शास्त्रीय संगीत परदेशामध्ये लोकप्रिय बनवणारे पंडित रविशंकर आहेत. त्यांचे वडील पंडित श्यामाशंकर मोठे विद्वान आणि संगीतप्रेमी होते. नृत्यकलाबद्दल त्यांना विशेष प्रेम होते. जीवनातील शेवटची 20 वर्षे त्यांनी युरोप आणि अमेरिकेमध्ये घालवली. तेथे त्यांनी कायदा व राजनीतीचे उच्च शिक्षण घेतले. कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीमध्ये वेदांत दर्शनचे अध्यापन केले. पंडित रविशंकर यांचा जन्म 7 एप्रिल 2020 मध्ये वाराणसीमध्ये झाला. चार भावामध्ये ते सर्वात लहान होते. सुरुवातीला रविशंकरना नृत्याचे शिक्षण मिळाले. 18 वर्षाच्या वयापर्यंत आपले भाऊ उदयशंकर यांच्या नृत्य मंडळीमध्ये ते कार्यरत होते. 1935 मध्ये ते मैहरच्या उस्ताद अल्लारुद्दीन खान यांच्या संपर्कात आले. रविशंकर यांची कार्यदक्षता, कुशाग्र बुद्धी आणि संगीतातील रुची बघून सर्वजण प्रभावित झाले. 1938 मध्ये रविशंकर मैहर आले आणि अल्लाउद्दीन खां यांचे शिष्यत्व ग्रहण करून कठीण अशी साधना करू लागले. 6 वर्षाच्या कठोर साधनेनंतर ते सतार वादनामध्ये परिपूर्ण झाले. त्यांची गुरुभक्ती आणि आश्चर्यकारक प्रगती बघून आपली कन्या अन्नपूर्णा, सूरबहारची कलाकार, यांच्याबरोबर त्यांचा विवाह करून दिला. त्यांची प्रतिभा दिवसेंदिवस वाढत गेली. श्रोते यांची सतार ऐकून संमोहित होऊ लागले. आकाशवाणीसाठी यांनी अनेक रचना तयार केल्या. राष्ट्रीय वाद्यवृंदाच्या प्रमुख संचालकपदी काही काळ ते होते. काबुलीवाला, गोदान, अनुराधा इत्यादी चित्रपटाचे संगीत पण त्यांनी दिले. 1962 मध्ये मुंबईमध्ये किन्नर स्कूल ऑफ म्युझिकची स्थापना केली. त्यांच्या प्रमुख शिष्यामध्ये उमाशंकर मिश्र, गोपालकृष्ण, जया बोस, शंभूदास, शमीम अहमद, शंकर घोष, कार्तिक कुमार व जॉर्ज हॅरिसन हे लोक उल्लेखनीय आहेत. सन 1967 मध्ये भारत सरकारने पद्मभूषण हा किताब देऊन त्यांना अलंकृत केले. जगभरचे संगीतप्रेमी त्यांनी शतायुषी व्हावे म्हणून इच्छा व्यक्त करत होते.
अभिजात भारतीय संगीत परंपरेची ओळख पाश्चात्य जगतास करून देण्याच्या प्रयत्नात त्यांनी मोलाची भूमिका बजावली. सर्वाधिक प्रदीर्घ आंतरराष्ट्रीय कारकिर्दीचे गिनेस रेकॉर्ड त्यांच्या नावावर आहे. 1962मध्ये अन्नपूर्णा देवी आणि रविशंकर यांच्यामध्ये घटस्फोट झाला. त्यांचे संबंध एक नर्तकी असलेल्या कमला शास्त्री सोबत होते. न्यूयॉर्क संगीत समारोहाच्या निर्माती स्युजोनशी झालेल्या अफेअरमुळे ते कमला शास्त्रीपासून विभक्त झाले. 1970 पासून परिचित असलेल्या सुकन्या राजन यांच्याशी असलेल्या प्रेमसंबंधातून त्यांनी 1989 मध्ये हैदराबादच्या चिलकूर मंदिरात सुकन्या राजनशी लग्न केले. त्यांनी बॅलेसाठी आणि चित्रपटासाठीही संगीत दिग्दर्शन केले. उदाहरणार्थ धरती के लाल, नीचा नगर, पथेर पांचाली, अपराजित, अपूर संस्कार, चायाकोया, चार्ली, गांधी इत्यादी. इक्बाल यांच्या सारे जहां से अच्छा या गीतास दिलेले संगीत अतिशय लोकप्रिय ठरले. त्यांनी ऑल इंडिया रेडिओत संगीत दिग्दर्शक म्हणूनही काम केले. त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. 1962 मध्ये भारतीय कलेचे सर्वोच्च सन्मान पदक राष्ट्रपती पदक, 1981 साली पद्मभूषण पुरस्कार, 1986 मध्ये राज्यसभेचे सदस्यत्व, 1991 मध्ये फुकोदा एशियन कल्चरल प्राइजेस, 1998 मध्ये स्वीडनचा पोलर म्युझिक प्राइज, 1998 मध्ये पद्मविभूषण, 1999 मध्ये भारतरत्न, 2000 मध्ये फ्रेंच सर्वोच्च नागरी सन्मान लिजियन ऑफ ऑनर, 2001 मध्ये राणी एलिझाबेथ यांच्याकडून ऑनररी नाईटहूड, 2002 साली भारतीय चेंबर ऑफ कॉमर्सचे लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड, 2002चे ग्रॅमी पुरस्कार, 2003 साली ISPA distinguished artist award London, 2006 साली founding ambassador for global Amity award. एकूण 14 सन्माननीय डिलीट पदव्या, मॅगेसेसे पुरस्कार, मनिला फिलिपाईन्स वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमकडून ग्लोबल अँबॅसेडर ही उपाधी. सतारवादक व संगीतकार अशा या दोन रूपात वावरणाऱ्या या संगीत तज्ज्ञाचा मृत्यू 11 डिसेंबर 2012 मध्ये अमेरिकेमध्ये झाला. धन्यवाद.